अणुस्कुरा घाटात कोसळली दरड, वाहतूक झाली पूर्णतः बंद. सविस्तर वृत्त. रत्नागिरी राजापूरजवळच्या अणुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळल्यामुळं येथील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. रात्रीपासूनच पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. दरम्यान पहाटे 5च्या सुमारास अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्यामुळं येथील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत रत्नागिरी राजापूरजवळच्या अणुस्कुरा घाटामधली दृश्य आहेत. बांधकाम विभागाच्या माध्यमातून JCB लावून दरड बाजूला करण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू असून काही तासातच येथील वाहतूक पूर्ववत करण्यात येईल. दरड बाजूला करण्याचं काम सुरू आहे. मात्र वाहतूक सध्या बंद असल्यामुळं कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहतूकदारांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहनही प्रशासनानं केलं आहे. पहाटे 5च्या सुमारास रत्नागिरी राजापूरजवळच्या अणुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळल्यामुळं येथील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. पूर्णतः वाहतूक ठप्प झाली आहे. अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्यामुळं पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं प्रशासनाचं आवाहन. विशेष प्रतिनिधीसह अणुस्कुरा घाटातून प्रशांत परांजपे, Nivedita fast news, Dapoli.